हॅलो.
हॅलो,
हां नमस्कार, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. बोला.
जय महाराष्ट्र. सर, ते वीस टक्के वाढीव वेतन अनुदानाच्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवण्या मागण्यामध्ये कुठलाच निधी न दिल्याने राज्यभरातील त्रेसष्ट हजार जे काही शिक्षक आहेत संबंधित त्यांच्यामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे.
जी.
नेमकं या संदर्भामध्ये नेमकं काय नेमकं माहिती काय सांगता येईल सर?
मुर्मे साहेब, आज या राज्याचे माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची पर्सनली मी भेट घेतली प्रायव्हेट चेंबरमध्ये.
हां हां
त्यावेळेस भरत शेठ गोगावले हमी रोजगार मंत्री हे स्वतः सोबत होते.
हां हां
साहेबांनी माझ्या समोर सन्माननीय अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना फोन लावून या संदर्भात विचारणा केलेली आहे.
हां हां
हां, आणि शंभर टक्के येत्या दहा तारखेपर्यंत काहीतरी निर्णय होण्याची अपेक्षा आहे. आणि साहेब म्हणले की शिक्षकाला एकही रुपया कमी पडू देणार नाही. जे हे शब्द पहिले दिले होते अकराशे साठ कोटी देत असताना, आणि साहेबांनी कुठल्याही शिक्षकावर अन्याय होऊ देणार नाही.
बरोबर बरोबर हां.
त्याच्यासाठी साहेबांनी किती जी आर काढले, सी एम पी प्रणाली, समायोजन, अर्धवेळचे पूर्ण वेळ, ह्या सगळ्या गोष्टी माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय शिक्षण मंत्री माजी दीपक केसरकर साहेब यांनी केलेले आहेत.
सर, आता शिक्षकांनी नेमकं आंदोलन तरी किती करायचं सांगा? आंदोलन केलं, त्याच्यानंतर मग मागण्या मान्य झाल्या, परत आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी परत आंदोलन.
माझी तुम्हाला विनंती आहे, आंदोलन करायची गरज नाही ना.
हां
आपण कोणाच्या तोंडाला हात लावू शकतो का?
हां हां हां
प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे, बरोबर आहे का?
हां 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 हं.
आपण कुणाला बोलू शकतो का तुम्ही आंदोलन लावू नका?
बरोबर बरोबर बरोबर.
माझं काम काय, मी शिक्षक नाही, माझी संस्था नाही, कुठलाही माझा शिक्षक पेशेशी संबंध नसताना आपण एवढी कामं केलेली आहेत.
हं, हं.
आणि त्याच्यामुळं
पण सर, आपण शिक्षकांचा हा जो काही प्रश्न आहे, या प्रश्नाचा आपण नेतृत्व केलेलं आहे आणि शिक्षकांच्या आपल्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत. तर आणि त्याचबरोबर आपण शिक्षकांना शब्द पण दिलेला आहे सर, बरोबर माझं म्हणणं?
एकशे एक टक्का ही शेतकरी पुत्राचा शब्द आहे आणि शेतकरी कधीही खोटं बोलत नाही.
हां
तुम्ही स्वतः शेतकरी आहेत, माझ्या जिल्ह्यातले, तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत.
बरोबर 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 बरोबर.
शेतकरी कधीही खोटं बोलत नाही, कितीही स्वतःला त्रास झाला तर दुसऱ्याला त्रास होऊ देणार नाही.
हां हां हां.
आणि माझा शब्द आहे, आणखीही सांगतो तुम्हाला, शंभर टक्के करणार म्हणजे करणारच,
मग सर, दहा तारखेच्या अर्थसंकल्पामध्ये राज्यभरातील या त्रेसष्ट हजार शिक्षकांना नक्कीच न्याय मिळणार?
शंभर टक्के. आजच सांगतो तुम्हाला, शंभर टक्के मिळणार.
हां
असं नाही की आजच शिंदे साहेबाला भेटलो आणि लगेच विषय सोडून दिला. रोज त्याचा फॉलोअप काय झालं त्याच्यावर अजितदादांना रोज भेटणार आम्ही.
हां हां. कारण काय झालं सर, हां हां बरोबर बरोबर.
आमच्या गावाचे जावई आहेत ते, आणि आम्हाला माहिती आहे मेहुण्यावर अन्याय होऊ देणार नाही.
नाही नाही काय झालं सर, तुम्हाला माहीत आहे, तुम्हीच नेतृत्व केलं त्याचं किंवा जी काही पुरवण्या मागण्या आहेत ॲक्च्युली सर मागच्याच अधिवेशनामध्ये मंजूर व्हायला पाहिजे होतं, बरोबर?
पण मागच्या अधिवेशनामध्ये मंजूर झाला नाही.
बरोबर आहे, काही गोष्टी
मग आता या पुरवण्या या जे काही मागण्या आहेत यामध्ये तरी येईल असं वाटलं तर न आल्यामुळे राज्यभरातील शिक्षकांना धक्का बसलाय सर नेमकं, बरोबर?
एक लक्षात ठेवा, आपल्या शिक्षकाचा कुठलाही जी आर निघत असताना ऐन वेळेस कॅबिनेटला विषय गेलेले आहेत.
हां
लक्षात आलं का?
हां बरोबर बरोबर
त्यावेळेस कॅबिनेटला मंजुरी झाले, पण ती कॅबिनेटच्या विषयात कधी आलेत का? नव्हते. पण ऐन वेळेला विषय घेऊन ती मंजूर करण्याची ताकद आपलीच आहे.
बरं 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 बरं.
आपलेच म्हणण्यापेक्षा या राज्याचे कुटुंब प्रमुख, शिवसेना प्रमुख माननीय शिंदे साहेबांच्या हातात आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आपण अत्यंत निकटवर्ती आहात आणि शिक्षकांचा हा जो काही त्रेसष्ट हजार शिक्षकांचा हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्नाचं आपण पण नेतृत्व केलेलं आहे आणि आता हे निधी मंजूर न झाल्यामुळे, पूर्ण यादीमध्ये तरतूद न झाल्यामुळे मागण्यामध्ये शिक्षकांमध्ये हवालदिल झालेत म्हणा किंवा शिक्षक भयभीत झाले आहेत.
हां. हम्म.
तर अशा शिक्षकांना ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेब नेमकं काय आव्हान करतील या मुलाखतीच्या माध्यमातून?
हम्म. मी शिक्षकाला एवढंच, राज्यातल्या शिक्षकाला एकच आव्हान करू शकतो, ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असताना आता उपमुख्यमंत्री त्यांनी जी शब्द दिला की शिक्षकाला कुठल्याही निधीची कमतरता भासू देणार नाही, शिक्षक हा भारताचा कणा आहे आणि या शिक्षकावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही.
हां हां हां
त्याचप्रमाणे शिक्षकांनी शांत राहावं, कुणीही कुठल्या पोस्ट करून सरकारच्या विरोधात, आपलं काम काय, पगार आणि पगार, आणि आमचं काम आहे तुम्हाला शंभर टक्के मिळवून देण्याचं.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर. हां हां हां.
त्याच्यामुळं कुणीही काळजी करू नका, माझा शब्द आहे शंभर टक्के आपल्याला पैसे मिळवून देण्याचं काम करणार म्हणजे करणारच.
म्हणजे लवकरच शिक्षकांना good news good good news मिळणार नक्कीच.
yes yes, कुठलीही अडचण नाही.
हां
मी आज दहा दिवस झाला मुंबईत आहे ह्याच विषयात, माझा कुठलाही विषय हातात नाहीये, रोज मी ह्याचाच फॉलोअप घेतोय.
हां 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 हां. म्हणजे शिक्षकांना नक्कीच न्याय मिळणार सर. हां
शंभर टक्के, एक हजार टक्के. म्हणून साहेब, आता तुम्ही माझ्या जिल्ह्यातले, बरं आपला अनुभव काय, मी आतापर्यंत तुमच्या आंदोलनात जेवढी कामं केली एक तरी शब्द खोटा निघाला का?
बरोबर बरोबर बरोबर. ब नाही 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 बरोबर. त्याच्यामुळेच मला बऱ्याच जणांनी आज फोन केले किंवा साहेबांना, शिंदे साहेबांना बोला मुरमे नेमकं म्हणल्यामुळं मी आणि ते तुमची मी पोस्ट पण शिंदे साहेबांची तुम्ही भेट घेतली वगैरे ते पण बघितली, मग त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला.
एक कुठलीही काळजी करू नका, कुणावरही अन्याय होऊ देणार नाही.
हां,
शिंदे साहेब सरकार आणि शिवसैनिकाचा शब्द आहे.
त्रेसष्ट हजार शिक्षकाच्या वतीने माझी पण तुम्हाला विनंती आहे सर की हे जे काही चार पाच दिवस आहेत फारच महत्त्वाचे आहेत आणि शिक्षकामध्ये फारच भीती निर्माण झालेली आहे, तर तुम्ही जेवढं काही करता येईल तुमच्या दृष्टीने तेवढं शिक्षकासाठी करावं एवढी माझी पण तुम्हाला विनंती आहे सर.
मुर्मे मुर्मे साहेब, मी मगाच अनिल परदेशीशी बोललो आणि एक हजार टक्के ह्याच्यामध्ये मी मार्ग काढणार, माझे काढणार, ह्याच्यावर कुठलाही अन्याय शिक्षकावर होऊ देणार नाही.
हां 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 हां.
हा शेतकरी पुत्राचा शब्द आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद तुमचा शब्द.